भाजप आणि महायुतीने मोठं शक्तीप्रदर्शन करीत विजय संकल्प रॅली काढून राजकीय वातावरण ढवळून काढलं.
भाजपा आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी, महापुरुषांना भक्तिभावानं केलं जाणारं अभिवादन आणि नागरिकांचा प्रचंड जल्लोष असा त्रिवेणी संगम मंगळवारी सोलापूरकरांनी अनुभवला. भाजप महायुतीचे सोलापूरचे लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि माढा लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत विजय संकल्प रॅलीद्वारे ढोल ताशांच्या गजरात प्रचंड मोठं शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले. छत्रपती श्री संभाजी महाराज चौकातून विजय संकल्प रॅलीला सुरुवात झाली. प्रारंभी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. या विजय संकल्प रॅलीतील सजवलेल्या रथावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उमेदवार राम सातपुते, उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार यशवंत माने, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, आमदार जयकुमार गोरे, आमदार शहाजी पाटील, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी आमदार राजन पाटील, दीपक आबा साळुंके, प्रशांत परिचारक आदी नेतेगण यासोबत होते. या रॅलीमध्ये Shiv Sena, Rashtrawadi Congress, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India Athawale गट, राष्ट्रीय समाज पक्ष, रयत क्रांती संघटना, जनसुराज्य पक्ष, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या पक्षाचे झेंडे घेऊन शेले परिधान करून सहभागी झाले होते. संकल्प रॅली 4 हुतात्मा पुतळा येथे आल्यानंतर या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली. या रॅलीमध्ये हजारो कार्यकर्ते आणि नागरिकांनी सहभाग घेतला होता.